नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या संदर्भात एक अत्यंत दिलासादायक आणि मोठी बातमी समोर आली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यास मंजुरी दिली आहे. या बदलामुळे आता नैसर्गिक आपत्तीसोबतच आणखी दोन महत्त्वाच्या कारणांमुळे होणाऱ्या नुकसानीचीही भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्रालयाने घेतलेला हा निर्णय काय आहे, पाहुयात याचा सविस्तर रिपोर्ट. केंद्रीय कृषी मंत्रालयाने पीक विमा योजनेच्या ट्रिगर्स म्हणजेच विमा भरपाई देण्याच्या निकषांमध्ये बदल केले असून खालील दोन बाबींचा नव्याने समावेश केला आहे. जुनी अडचण: माकड, नीलगाय, हत्ती यांसारख्या वन्य प्राण्यांमुळे पिकांची नासाडी झाल्यास आजवर शेतकऱ्यांना पीक विम्याचे संरक्षण मिळत नव्हते. नवीन बदल: आता सुधारित नियमांनुसार वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या पिकांच्या नुकसानीचा समावेश पीक विम्यात करण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांची अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाली आहे. पावसाळ्यात अनेकदा शेतात पाणी साचून राहिल्याने पिकांचे, विशेषतः भात पिकाचे मोठे नुकसान होते. आता नवीन बदलानुसार अतिवृष्टीमुळे किंवा पाणी साचल्यामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना त्याची भरपाई मिळू शकेल. शर्त: यासाठी शेतकऱ्यांनी 72 तासांच्या आत आपली तक्रार नोंदवणे आवश्यक असणार आहे. 2025मध्ये पंजाब, महाराष्ट्र, गुजरातसह अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र जुन्या नियमांमुळे शेतकऱ्यांना विमा मिळण्यात अडचणी येत होत्या. तसेच वन्य प्राण्यांच्या त्रासाच्या तक्रारीही सातत्याने वाढत होत्या. या सर्व बाबींचा विचार करून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या सुधारणांना हिरवा कंदील दाखवला आहे. हा निर्णय 18 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आला असला तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी पुढील वर्षापासून म्हणजेच खरीप हंगामापासून होणार आहे. यासाठी केंद्र सरकारकडून लवकरच नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या जातील. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण झाली आहे. आता केवळ दुष्काळ किंवा पावसाचा खंडच नाही, तर वन्य प्राणी आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठीही हक्काची भरपाई मिळणे सोपे होणार आहे. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.